नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. आज आपण हरिद्वार, उत्तराखंड येथे होणाऱ्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये बीच कबड्डी स्पर्धेसाठी निवड झालेल्या महाराष्ट्र पुरुष बीच कबड्डी संघाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मंडळी, मग सुरुवात करूया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, सर्वप्रथम आपण बीच कबड्डी बद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बीच कबड्डीमध्ये बोनस पॉइंट नसतो. प्रत्येक रेड he do or die असते. तसेच प्रत्येक संघामध्ये एकूण सहा खेळाडू असतात. त्यातील चार खेळाडू प्रत्यक्षात खेळात सहभागी असतात व त्यातील दोन खेळाडू हे सबस्टिट्यूट खेळाडू म्हणून असतात. ही स्पर्धा माती किंवा मॅटवर खेळवली जात नसून ही स्पर्धा रेती म्हणजेच वाळूमध्ये खेळवण्यात येते. मंडळी, महाराष्ट्र पुरुष बीच कबड्डी संघ पुढील प्रमाणे. अनेक राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व केलेला अहिल्यानगरकर आपला शंकर गदाई याची या संघाच्या कर्णधारपदी निवड करण्यात आली आहे. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व केलेला अहिल्यानगर संघाचा खेळाडू आदित्य शिंदे याची या संघामध्ये निवड करण्यात आली आहे. संघामध्ये निवड झालेला पुढील खेळाडू आहे एकाहत्तराव्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये मुंबई उपनगर पूर्व संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक स्वास्थ्य क्रीडा मंडळ मुंबई संघाचा आकाश रुडले याची या संघामध्ये निवड करण्यात आली आहे. संघामध्ये निवड करण्यात आलेला पुढील खेळाडू आहे छत्रपती शिवाजी महाराज चषक विजेत्या मुंबई शहर पूर्व संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक गुड मॉर्निंग कबड्डी संघाचा अष्टपैलू खेळाडू साहिल राणे याची या संघामध्ये निवड करण्यात आली आहे. संघामध्ये निवड झालेला पुढील खेळाडू आहे एकाहत्तराव्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेमध्ये पिंपरी चिंचवड संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक भैरवनाथ कबड्डी संघाचा खेळाडू हर्षद माने याची या संघामध्ये निवड करण्यात आली आहे. या संघामध्ये निवड झालेला पुढील खेळाडू आहे स्थानिक श्री विठ्ठल क्रीडा मंडळाचा खेळाडू चिन्मय गुरव याची या संघामध्ये निवड करण्यात आली आहे. मंडळी, वरील सर्व खेळाडूंची या स्पर्धेसाठी महाराष्ट्र पुरुष बीच कबड्डी संघात निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र पुरुष गट बीच कबड्डी संघाचे प्रशिक्षक व व्यवस्थापक पुढील प्रमाणे. आंतरराष्ट्रीय बीच कबड्डी स्पर्धेचा अनुभव असलेले आंतरराष्ट्रीय खेळाडू निलेश शिंदे सर यांची या संघाच्या प्रशिक्षकपदी निवड करण्यात आली आहे. तर संघ व्यवस्थापक म्हणून निलेश धावडे सर यांची निवड करण्यात आली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्र संघाची या स्पर्धेमधील कामगिरी कशी असेल? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.